हॅलो, हाय. हां, इथं मध्ये काय ठेवले आपण आणि हे बाजूला काय काढले? त्यालाच काय बोलायचं? अल्फाबेट्स. काय बोलायचं? काय काढले आपण हे सगळं? सगळ्यांनी लक्ष द्यायचं इकडे. काय काढलं आहे? भिंतीला असं टेकून नाही बसायचंय. म्हातारी माणसं बसतात तसं. तुम्ही म्हातारी आहेत का? टेकून बसायला म्हातारी आहेत का? जो टेकणार तो म्हातारा. हा, भिंतीला टेकणार तो. तर आपण काय करायचंय आता? खड्यांपासून अल्फाबेट्स बनवायचे आहेत. काय बनवायचे आहेत? तुम्हाला इथे खडूने लिहिलेले आहेत, आहे की नाही? लिहिलेत ना? तर मी स्टार्ट म्हटल्यानंतर यायचं, एका वेळी एकच खडा न्यायचा आहे, जास्त खडे न्यायचे नाही. जो जास्त खडे नेणार तो आउट होणार आपल्या गेममधून. हा गेम आहे. तर मी स्टार्ट म्हटलं की फक्त एक खडा आणून लावायचा आहे. कळलं सगळ्यांना? समजलं? आता हे खडे एकाच बाजूला आलेत, आपण त्यांना थोडंसं मध्यभागी घेऊया. सगळ्यांना सारखं आलं पाहिजे ना, म्हणून सगळ्यांना सारखं अंतर. आणि तुम्ही काय करा माहिती आहे का? हां हां, ठीक आहे. तुम्ही काय करा माहिती आहे, बसताना ह्या बाजूने बसा, म्हणजे तुम्हाला खडे घ्यायला बरं पडेल. तिथून उठा आणि तुमच्या अक्षराच्या ह्या बाजूने बसा. चला, आतल्या बाजूने, म्हणजे खडे घ्यायला बरं पडेल. अक्षर पुसू नका तुमचं. हा, चला. बसायला प्रॉब्लेम होत असेल तर उभं राहू शकता. ऐका ऐका ऐका, उभंही राहू शकता. बसायला जागा नसेल होत तर उभं राहू शकतात तुम्ही, उभं राहू शकतात. चला सुरू करूया. रेडी? एकच खडा एका वेळी. हा, स्टेडी, गो. अरे अरे अरे, असं नाही, असं नाही, असं नाही, मस्ती नाही. प्रगती काय सांगितलंय?